सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. 27 तारखेला म्हणजे आत्ताच एक 2-4 मिनिटापूर्वीच एक GR आलेला आहे. त्या GRमध्ये पूर्ण माहिती सांगितलेली आहे की ती जो GR आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. पण जे मागे मी सांगितलं तुम्हाला की जसं दिवस वाढत चालले तसं त्यांनी जी संख्या आहे ती संख्या वाढवत आहेत. दिवसाला 4-4 हजार मुलांचं ग्राउंड घेणार आहे. दिवसाला 4-4 हजार मुलांचं ग्राउंड कसं होणार आहे तुम्ही विचार करू शकताय. 4000 मुलांचं ग्राउंड होणार आहे. बघूयात आपण कशा पद्धतीने त्यांचे खेळ चालू आहे. पहिला आपण जे GR आहे त्याचं फक्त फ्रंट पेज आहे, जो महत्त्वाचा GR असतो त्याच्यामध्ये सगळं मेन्शन केलेलं असतं, तो पहिला सांगणार आहे. पण एक लक्षात ठेवायचं, मुंबई पोलीसच्या प्रत्येक अपडेटसाठी जर महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण की सगळ्यात पहिला अपडेट हा चॅनल महाराष्ट्रात तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. त्यामुळे चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरायचं नाही. सो जुना GR काय होतं तो पण सांगणार आहे, त्याच्यामध्ये ॲड कशा पद्धतीनं झाल्यात आणि टोटल किती स्ट्रेंथ होणार आहे किंवा काही वेळापत्रक चेंज होणार आहे का वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर शेवट पण बघा आणि शेवटी बघून झाल्यावर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दिनांक 27/7/2024चा GR म्हणजे आत्ताच एक 2-3 मिनिटापूर्वी पडलेला आहे. मुंबई पोलीस शिपाई आणि चालक भरती 2022-23 बाबत. मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 अतिरिक्त उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्याबाबत वेळापत्रक. अतिरिक्त उमेदवार सांगितले, ह्याच्यामध्ये असं कुठे नाही की पाठीमागे कॅन्सल केलं. परत सांगतोय, पाठीमागचे जे GR मध्ये आलेली नावं आहेत वेळापत्रक, त्याच्यामध्ये जेवढी स्ट्रेंथ आहे, त्याच्यामध्ये जेवढी संख्या आहे मुलांची मुलींची, ती ॲज it is राहणार आहे. फक्त याच्यामध्ये नवीन मुलं ॲड होणार आहेत, ते कशा पद्धतीनं ते तुम्हाला आता मी सांगणार आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23ची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक 19/7/2024 पासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल व मरीन लाईन्स येथे मुंबई येथे सुरू आहे. घाटकोपरला मुलांच्या इथं सुरू आहे म्हणून त्यांनी पहिला पॅराग्राफ कायमस्वरूपी देत असतात, तो काय सगळा वाचत नाही. संदर्भ क्रमांक 2 अन्वये मुंबई पोलीस शिपाई पदाच्या महिला उमेदवारांना मुंबई विद्यापीठाच्या क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक 29/7/2024 ते 3/7/2024 या आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांना दिनांक 28/7/2024 ते 3/8/2024 या कालावधीत मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्यात आले आहे. सदर दोन्ही मैदानावर दिनांक 1/8/2024 ते 3/8/2024, बघा म्हणजे 1 ऑगस्ट पासून ते 3 ऑगस्ट पर्यंतचा उल्लेख आहे. त्याच्या पाठीमागचं जे शेड्यूल आहे ते त्याच पद्धतीने आहे. प्लस जुन्या ज्या GR मध्ये 25 तारखेच्या GR मध्ये जे काही 3 तारखेपर्यंतचं जे वेळापत्रक आहे ते तसंच राहणार आहे. त्याच्यामध्ये फक्त ही मुलं ॲड होणार आहेत असं या GRचं मिनिंग आहे, लक्षात ठेवायचं. मुलं घाबरून जातात किंवा दुसरे युट्यूबवाले काही पण सांगतात की असं असं आहे तसं तसं आहे, तर त्यांच्याकडे काही लक्ष देऊ नका. GR विश्लेषण हे येणं खूप महत्त्वाचं असते, त्यासाठी खूप मोठा तगडा अभ्यास लागतो, त्यालाच जमत असतं. सो पुढे बघूयात आपण.
जे काही 1/8 पासून ते 3/8 पर्यंत मोजमाप प्रत्येक मैदानीवर परत सांगतोय, दिनांक 1/8/2024 ते 3/8/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या संख्येत वाढ करून, बरोबर आहे, 1 ते 3 ऑगस्टच्या संख्येत वाढ करून सांगितलेलं आहे. संख्येत वाढ करून मैदानावर 1000 प्रमाणे अतिरिक्त उमेदवारांना बोलवण्यात येत आहे. म्हणजे जुनं जे GR आहे 25 तारखेचा तो तसाच राहील, प्लस 1-1 हजार मुलं पर दिवसाला, मुलींचे 1000 वाढवले, मुलांचं 1000 वाढवलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ते कशा पद्धतीने बघायचं आहे बोलण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं त्याबाबतचे वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आले आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड म्हणजे एखादी आयडेंटिटी कार्ड वगैरे घेऊन वेळेत उपस्थित राहावे. तसेच उमेदवारांनी धावणे या प्रक्रियेसाठी 6 mm पेक्षा कमी असलेला स्पाईक शूजचा वापर करावा म्हणून सांगितलेलं आहे. आता हा झालं GRचं पहिलं पेज. आणि आता महत्त्वाचं म्हणजे जुनं जो GR होता 25 तारखेला, त्या GR मध्ये त्यांनी काय सांगितलं होतं, किती आकडे होते आणि आता वाढलेले किती, असे एकंदरीत किती मुलांचं फिजिकल दिनांक 1 ऑगस्ट पासून ते 3 ऑगस्ट पर्यंत होणार आहे हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला आपण मुलांचं बघूयात. 1 ऑगस्टला 3000 मुलं होती. 1 ऑगस्टला 3000 मुलांचं चालकचं ग्राउंड होणार होतं आणि त्याच्यामध्ये ह्या GR नुसार आजच्या 27 तारखेच्या GR नुसार 1000 मुलं वाढलेले आहेत आणि 1 ऑगस्टला जी मुलं होती त्यांची स्ट्रेंथ झाले आकडा एकूण 4000 मुलांचं ग्राउंड हे 1 ऑगस्टला होणार आहे. 2 ऑगस्टला बघा, 2 ऑगस्टला 3000 मुलांचं फिजिकल होणार होतं चालकचं, पण त्याच्यामध्ये परत 1000 मुलं मिळवली आणि 2 ऑगस्टला एकंदरीत 4000 मुलं पूर्ण होणार आहेत. 3 ऑगस्टला 3000 मुलांचं फिजिकल होणार होतं, तर 3 ऑगस्टला या GR नुसार परत 1000 मुलं मिळवलीत आणि एकंदरीत 4000 मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे. तुम्ही जर बघायला गेला तर दिनांक 1, 2, 3 ह्या 3 दिवसामध्ये तब्बल 12,000 उमेदवार पार पडणार आहेत. 3 दिवसामध्ये 12,000 उमेदवार यांनी बाहेर काढणार आहेत. म्हणजे किती स्पीड घेतलं बघा. मी 2 ते 3 दिवस झालं सांगतोय की पावसाचं जसं प्रमाण वाढते तसं मुलांचा हाल करण्याचा एक चांगला प्रयत्न या प्रशासनानं, या सरकारनं, या गृह विभागानं आणि या गृहराज्यमंत्र्यांनी घेतलेलं, एवढं लक्षात ठेवायचं. आता हे झालं मुलांसाठी. 1 ते 3 ऑगस्ट पर्यंत दिवसाला 1000 1000 1000 म्हणजे 3000 पहिला होते दिवसाला, तिथं आता 1000 ऍड केल्यामुळं टोटल दिवसाला 4000 होणार आणि 4 4 4 असं 4 त्रिकम 12, 12,000 मुलं ही 3 ऑगस्ट पर्यंत, 1 ते 3 ऑगस्ट पर्यंत या 3 दिवसामध्ये पार पाडणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं जे काही 29 तारखेपासून शिपाई CP Mumbai महिला कॉन्स्टेबलचं जे ग्राउंड चालू होणार आहे ते 1, 2, 3 तारखेला जे काही चेंज झाले ते तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, 1 ऑगस्टला 1500 मुली होणार होत्या. 1 ऑगस्टला 1500 मुलींचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड होणार होतं, तर 1500 मुली प्लस 1000 मुली ह्या GR नुसार 27 तारखेच्या GR नुसार 1000 मुली त्याच्यामध्ये मिसळलेल्या आहेत. म्हणजे 1500 प्लस 1000 म्हणजे जवळजवळ 2500 मुलींचं ग्राउंड हे 1 ऑगस्टला होणार आहे. 2 ऑगस्टला बघायला गेलं तर 2 ऑगस्टला 1700 मुलींचं ग्राउंड होतं, प्लस 27 तारखेच्या GR नुसार म्हणजे आजच्या GR नुसार 1000 मुली त्याच्यामध्ये ऍड केलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत 2700 मुलींचं हे फिजिकल 2 ऑगस्टला होणार आहे. नंतर 3 ऑगस्टला जर बघायला गेलं तर एकंदरीत 2000 जुन्या मुली, त्याच्यामध्ये आताच्या 27 तारखेच्या GR नुसार 1000 मुली मिसळल्या किंवा मिळवल्या तर एकंदरीत आकडा होतोय 3000. जर एकूण बघायला गेलं तर 3 2 5 2 7 जवळजवळ 4200 मुलींचं फिजिकलचं जे आहे पोलीस कॉन्स्टेबल CP मुंबईचं हे 4200 मुली या 3 दिवसामध्ये बाहेर पडणार आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एकंदरीत बघायला गेलं तर 3 आणि 3 6000 मुलं ह्या 3 दिवसामध्ये ही बाहेर पडणार आहेत. 6000 मुलांचं फिजिकल हे 3 दिवसामध्ये घेणार आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुठेतरी ह्या गोंधळ झालेला आहे. म्हणजे 6000 मुलं वाढवलेले आहेत 3 दिवसामध्ये, बरोबर. मुलं 3 दिवसाचे 3000, मुली 3 दिवसाचे 3000, 3 आणि 3 6000 मुलांचं ऍड केलंय फक्त या जुन्या फिजिकलच्या टाइम टेबलमध्ये. ओके, सो खूप महत्त्वाचा विषय होता की नवीन GR पडलाय आणि आता कोणतरी सांगेल की जुनं कॅन्सल झाले, मुलं घाबरून जातात, जातच नाहीत आणि मग रिशेड्यूल येणार आहे काय सर, माझं होणार आहे काय, यांना असं सांगितलं त्यांना तसं सांगितलं. काही गरज नाही, फक्त एकमेव चॅनल, टेन्शन काय घ्यायचं नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जुनं सांगितलं तुम्हाला, प्लस त्याच्यामध्ये 1000 मिळवलीत, एवढे एवढे झालेत, मुलांची एवढी मुलींची एवढी, मुलं 3000 मुली 3000, जुनं time table as it is आहे, समजलं. त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका, नाही तर तुम्ही परत नवीन वेळापत्रक येणार आहे, कधी येणार आहे, नवीनमध्ये नाव नाही लिस्टमध्ये, माझ्या जुन्या लिस्टमध्ये नाव आहे ना तेच तुझं फायनल आहे, नवीन मुलं फक्त त्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. आता नवीन मुलांचं हॉल तिकीट हे लवकर लवकर येणार आहे, जे 1000 मुलं आता या नवीन लिस्टमध्ये असणार आहेत त्यांचं, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय होता. एक 3-4 मिनिटापूर्वी GR पडला आणि लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे, मग घाबरून जाऊ नका. आता महत्त्वाचा विषय म्हणजे उद्या सकाळी याच्यावरती पोलखोला असणार आहे की बाबा हे का वाढवत आहेत ग्राउंड, हे का स्ट्रेंथ वाढवत आहेत, पाऊस वाढत आहे, मुलांचा हाल होत आहे, तरी सुद्धा यांच्याकडे हे अशा पद्धतीने का करत आहेत आणि हे दुर्लक्ष करून जाणून बुजून ह्या गोष्टी करत आहेत का, या सगळ्या गोष्टीचा उलगडा उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे अशाच गोष्टीसाठी आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला परत सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला जेवढं मॅक्झिमम लाईक शेअर करता येईल तेवढं शेअर करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करा. तर शेवटी मी सर्वांना शुभेच्छा देतो फिजिकलसाठी आणि फिजिकलचा कट ऑफ मी लावलेला आहे. तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती तुम्ही बघायचं की फिजिकलचा ग्राउंडचा कट ऑफ हा कशा पद्धतीनं लागलेला आहे. आज दुपारी तो दिलेला आहे, सर्वांनी बघून घ्यायचा आहे. शेवटी सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.